नमस्कार मंडळी, एकटे जत्रा व्यवसाय सतरा या युट्यूब चॅनलवर आपलं सर स्वागत आहे. आज अं, आमच्या घरी बैलपोळा साजरा झालेला आहे. तर अं, आपण बघा, हा एक बैल आहे, म्हणजे खोंड आहे आपला, तो पूजला आहे आपण. गुरु नाव आहे याचं. बाकीचे दोन तीन आहेत पण ते बाजूला आहेत. ह्याला पूजलाय, बाकीच्यांना पूजलाय, पण ह्याच्याबरोबर आपण व्हिडिओ वगैरे काढलाय.
धर दावदर दावदर बाकी
आणि हे बघू शकता, हे लहान बैल आहेत. हे बैल आधी पूजलेत आणि नंतर ना
दावदर.
बैल ती.
नंतर ना आमचा गुरु पूजलाय.
काय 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 काय.
तेव्हा हा आमचा आहे हिरा. कसा आहे मंडळी हिरा? सगळ्यात बारका आमचा गोऱ्या गोऱ्या. मंडळी, ही आमची राणी, ही राणी गाई आणि ही जी आहे दुसरी आहे. ही बघा, ही सोनी, ही सोनी आणि ही राणी मायालिकी आहे दोन्ही बघा. आणि या दोन्हीची ती खोंड आहेत तिन्ही. हा आपला रेडकांचा गोटा. हे आपल्याकडे सध्या सतरा रेडका आहेत. त्या काही मेंढ्या आहेत दोन. हा हा या दोन मेंढ्या आहेत त्या. ही शिर्डी आणि हे एक बारक बोकड. हे बघा, आपला बिनू बोकड आहे. कसा आहे तुर्र. हा आहे पैलवान आपला. तर मंडळी, अशा रीतीने आपला बैलपोळा साजरा झालेला आहे, बेंदूर, महाराष्ट्रीयन बेंदूर. तर अं, अशाच व्हिडिओ आपले बघत राहा, आपल्या चॅनल लाईक करत राहा. हा, हे बघा, हे आमचं मामा तोरण घेऊन आले ते. एवढ्या संध्याकाळी तोरण घेऊन आले. सकाळ सकाळी बांधायचं असतं, संध्याकाळी आले ते.
हा.
हो, कसं आहे?
संध्याकाळी म्हणजे देवाच्याच मोर आलोय.
तर मंडळी, आता घेऊ अक्षता टाकून आपण आणि देव मस्तपैकी बैलांचं लग्न लावून घेऊ.